राजकारणामध्ये अचूक टायमिंग आणि अचूक संधी शोधणं हे खूप महत्त्वाचं असतं, पण अचूक संधीचं सोनं करणं हे सुद्धा खूप राजकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरत असतं. अशाच प्रकारे कर्जतच्या राजकारणामध्ये तीन नेत्यांना अचूक टायमिंग साधून राजकीय नेतृत्व करता आलंय. महेंद्र थोरवे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण झाली होती. आमदारांच्या विरोधात कोणी बोलायला तयार नव्हतं. गोव्यावरून आमदार आल्यानंतर आम्ही भूमिका जाहीर करू असे नेते सांगत होते. मात्र अशा वेळेला ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी पहिला बॅनर लावून मी साहेबांसोबत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तिथेच त्यांनी अचूक संधी शोधली आणि ठाकरे गटाचं नेतृत्व स्वतःकडे खेचून घेऊन अचूक टायमिंग त्यांनी साधलं. त्यामुळे राजकीय अचूक टायमिंग साधल्यामुळं आता ते कर्जत खालापूरमध्ये ठाकरे गटाचं नेतृत्व स्वतः करतायत, पक्षासाठी बांधणी करायला वेळ देतायत. त्यामुळे ठाकरे गटात दिग्गज नेते होते, मात्र आमदारांविरुद्ध बोलायला, त्यांच्या विरोधात जायला कुणीही तयार नव्हतं. अशा वेळेला नितीन सावंत यांनी अचूक टायमिंग आणि आमदारकीच्या दावेदारावर शिक्कामोर्तब केलेला आहे. अशाच प्रकारे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सुद्धा राजकीय अचूक टायमिंग साधत राष्ट्रवादीचं नेतृत्व स्वतःकडे सिद्ध करत तालुक्याचं सध्याचं नेतृत्व ते करतायत. माजी आमदार सुरेश लाड क्षणभर विश्रांती आणि पक्षासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी वेळ देत नव्हते. त्यामुळे अचूक संधी साधत सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करत राष्ट्रवादीसाठी भक्कम आधार कर्जत मतदारसंघामध्ये ते होताना दिसून येत आहे. अशाच वेळेला माजी आमदार सुरेश लाड आणि खासदार सुनील तटकरे यांच्यामध्ये राजकीय मतभेद झाले आणि याच गोष्टीचा राजकीय फायदा, राजकीय संधी साधत सुधाकर घारे यांनी राजकीय नेतृत्व कर्जत खालापूरमध्ये करतायत. अशाच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी एका नेतृत्वाची संधी शोधत होता आणि अशाच वेळेला ही संधी सुधाकर घारे यांच्या नशिबात आली आणि तेच आज भक्कमपणे नेतृत्व करताना दिसत आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये अचूक टायमिंग साधणं हे खूप महत्त्वाचं असतं. अशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अचूक टायमिंग साधत घारे यांनी संधीचं सोनं करत आज भक्कमपणे पक्षाला कर्जत मतदारसंघामध्ये अच्छे दिन येताना दिसून येत आहेत. त्यामुळं घारेंच्या नेतृत्वाखाली अनेक दिग्गज नेते त्यांना मार्गदर्शन आणि त्यांच्यासोबत आहेत तितकंच खरं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या घड्याळांना, घारेंना अचूक टायमिंग कळलं आणि तिथेच ते संधीचं सोनं करत कर्जत मतदारसंघावर दावेदारी त्यांनी ठोकली आहे.
कर्जत मतदारसंघामध्ये वरिष्ठ नेत्यांसाठी भाजपच नेहमी डोकेदुखी ठरताना दिसून येत आहे. कारण असं, जुना गट आणि नवा गट असा संघर्ष कर्जतच्या राजकारणामध्ये भाजपचा आहे. कर्जत मतदारसंघात भाजप वाढवण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते सुद्धा फारसे प्रयत्न करताना दिसून आले नाहीत. मात्र आता भाजप कुठेतरी वाढवली गेली पाहिजे यासाठी वरिष्ठ नेते सुद्धा कामाला लागले आहेत. जुना गट हा नव्या नेत्यांना घेण्यास नेहमी विरोध करायचा. कारण असं, नवीन नेते आले तर आपलं अस्तित्व संपून जाईल, यासाठी जुना गट नेहमी खबरदारी घ्यायचा. मात्र अशा वेळेला रवींद्र चव्हाण एक नवीन गट भाजपमध्ये सक्रिय त्यांनी केला. त्यामुळे कर्जत मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांना एक चेहरा पाहिजे होता, तो चेहरा शोधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अशा वेळेला युवा नेते भाजपचे किरण ठाकरे यांच्या ही गोष्ट लक्षात येताच अचूक टायमिंग किरण ठाकरे यांनी साधलं. त्यामुळे किरण ठाकरे यांनी उशिरा येऊन भाजपमध्ये आपलं भक्कम स्थान बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा 100 कोटींपेक्षा त्यांना काम कर्जत मतदारसंघात दिली. त्यामुळे राजकारणामध्ये अचूक टायमिंग साधणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि भाजपचे नेते किरण ठाकरे यांनी राजकारणामध्ये अचूक टायमिंग साधत कर्जतच्या राजकारणावर आपला शिक्कामोर्तब करून ठेवलाय. VikasNama, Karjat.